कोल्हापूर जिल्ह्यात नव्या राजकीय उलथापालथी घडायला सुरुवात झाली आहे. दिवंगत आमदार पी एन पाटील यांची निष्ठावान ओळख साऱ्यांना ठाऊक आहे. आता त्यांचा राजकीय वारसा पुढे घेऊन जाण्यासाठी त्यांचे पुत्र जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी नवीन राजकीय इनिंग खेळण्याचा निर्णय घेतलाय. पंचवीस ऑगस्ट रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या उपस्थितीत राहुल पाटील राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटात प्रवेश करणार आहेत. करवीर मतदारसंघ हा परंपरागत काँग्रेसचा आणि पी एन पाटील यांचा बालेकिल्ला मानला जातो. मात्र आता हाच गड राहुल पाटील यांच्यासाठी प्रतिष्ठेची लढाई ठरणार आहे. या लढाईत राहुल पाटील यांच्यासमोर काँग्रेसचे नेते सतेज पाटील आणि विद्यमान आमदार चंद्रदीप नरके यांचे तगडे आव्हान असणार आहे. सतेज पाटील यांनी तशी करवीरमध्ये तयारी सुरू केली आहे. मात्र राहुल पाटील यांनी राष्ट्रवादी प्रवेशाआधी महायुतीच्या विरोधातच शड्डू ठोकलाय. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका शिवसेनेचे आमदार चंद्रदीप नरके यांच्या विरोधात पी एन पाटील गट म्हणून लढणार असल्याचा निर्णय राहुल पाटील यांनी घेतलाय. त्यामुळे राहुल पाटलांच्या या निर्णयामुळे महायुतीत वादाची ठिणगी पडली आहे. आमदार चंद्रदीप नरके गटाच्या नेत्यांनी राहुल पाटलांच्या या भूमिकेवर टीका केली. प्रथमच राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली पी एन पाटील गट स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढणार आहे. त्यांना जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री हसन मुश्रीफ यांचे पाठबळ मिळणार आहे. त्यामुळं करवीरची ही राजकीय लढत चुरशीची होणार यात शंका नाही. या निवडणुकीत करवीरचा गड राखण्यात राहुल पाटील यशस्वी झाले तर ते जिल्ह्याच्या राजकारणातील किंगमेकर ठरू शकतात. पण जर त्यांना पराभवाचा सामना करावा लागला तर त्यांच्या राजकीय भविष्यासमोर मोठे प्रश्न उभे राहतील. आगामी निवडणुकीत करवीरच्या जनतेचा कौल कुणाच्या बाजूने जाणार, राहुल पाटील की काँग्रेसचे दिग्गज, ही उत्सुकता आता शिगेला पोहोचले. तुम्हाला काय वाटतं, राहुल पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करण्याचा घेतलेला निर्णय कितपत योग्य आहे? आम्हाला कमेंट करत नक्की सांगा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.